नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आलो आहोत बीडला. तर शेजारच्या ताईंच्या गावाला आलेलो आहोत. तर त्यांच्याकडे आखाड महिन्यामध्ये सवासणीचा कार्यक्रम असतो, काही लहान बाळाचा खेळ द्यायचा असतो देवीचा. तर त्या कार्यक्रमासाठी आम्ही त्यांच्या गावाला आलेलो आहोत. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर त्यांच्या गावची प्रथा, प्रत्येकाची श्रद्धा, भावना आणि खूप छान असा कार्यक्रम झाला. तर खूप ठिकाणी त्यांचं वाजत गाजत देवदर्शन, प्रत्येक देवाचं, प्रत्येक देवाला नैवेद्य, तर सगळे मिळून सोबतच वाजत गाजत देवदर्शनासाठी गेले. तर स्वयंपाक बनवून ठेवला आणि खूप ठिकाणी त्यांचं लांब लांब असं देवीचं मंदिर किंवा गावामध्ये देवी गाव गावामध्ये देखील देवीचं मंदिर आहे, तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे गावामध्ये देखील त्यांच्या. तर सगळ्या देवांचं दर्शन घेतलं. साती आचराला त्यांचा लहान बाळाचा खेळ द्यायचा होता आणि सुवासनी असा दोन्ही मिळून कार्यक्रम होता त्यांचा. तर सगळे पाहुणे किंवा त्यांचे शेजारी सगळेजण सोबतच गावामध्ये दर्शनासाठी गेले. तर तुम्ही बघू शकता वाजत गाजत अगदी छान असं दे देवदर्शन झालं. सगळीकडे नैवेद्य, पुरणपोळीचं नैवेद्य आणि कढी भात आणि लापशी बनवली होती, असा स्वयंपाक देखील बनवला होता त्यांनी. तर छान असं दर्शन घेऊन आणि पुढे पुढे वाजत गाजत प्रत्येक देवाच्या ठिकाणी अशा पद्धतीने दर्शन झाले.
मला रोड नाही माहिती, तुम्ही रोड दाखवा. रोड नाही माहित मला, तुम्ही रोड दाखवा.
तर खूप छान असं मंदिर आहे त्यांच्या गावामध्ये देवीचं. तर तिथे सुद्धा दर्शन घेतलं, खूप छान मंदिर आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर लहान बाळाचा खेळ कसा देतात ते सुद्धा मी इथे बघितलं. आमच्याकडे देखील सवासणी घालतात, पण मी लहान बाळाचा खेळ कसा देतात तर ते बघितलेलं नव्हतं. तर इथे मला ते सुद्धा बघायला भेटलं. तर तुम्ही सुद्धा नक्की बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
वावर वावरून चालायचं. इकडं तर बघ.
गाडी आणायची ना पुढं जाऊन देऊन यांना थोडं पुढं.
गाडी तीच आणली ना लोक. हा हम्म आता नवीन बांधलंय ना.
त्याला आधी आलं तर आपण तिथं दुकानात.
नारळ फोडायचं.
हे बाय पोराचे वडील, पोरं दाखव आम्हाला.
नारळ फोडे दोन.
पोरा, ए पोरा, पोरा, ए पोरा, पोरा.
ए, ए, ते बघत नाही दाखव. बघत नाही.
हा, अहो लय पळू नका, जरा दमानी.
तरी होती की.
चपला काढ ना.
फोड्या चल.
ते लय शांत बसले आज.
आज त्याची झाली दंदन. चला बसवा गाडी.
तरी गप बसलं ते.
दंदानाला काही नसतं हे बारे.
चॅनल सबस्क्राईब केला. सर काय थोडं तुम्ही महत्वाचे नाहीये.
सुईचा पडला, सुईचा पडला. नाही, प्लेट नसती, दुर्डी असते ती बघ. हा, चला हो माग दादा.
जेवण दाखव ना. भात, लापशी, पोळ्या.
देऊ का एवढी? हे बी आता खराब झाले, रतीला आले फेकून दे बाहेर. दर्शा बी एवढी की.